बिझनेसेस बंद झालेले आहेत आणि शॉप सगळे बंद पडलेले आहेत. ऑक्सफर्ड स्ट्रीटवरचे बिझनेसेस अर्धे अधिक बंद पडलेले आहेत. This is not good sign for London. नमस्कार मंडळी, मी ललिता शिवाजी बेले स्वागत करते आपल्या अजून एका नव्या ब्लॉगमध्ये. आपण आहोत लंडनमधील ऑक्सफर्ड स्ट्रीटवरती. तर आज आपण ऑक्सफर्ड स्ट्रीट एक्सप्लोर करणार आहोत, पाहणार आहोत ऑक्सफर्ड स्ट्रीटमध्ये काय काय चाललंय ते. चला तर आपण व्हिडिओला सुरुवात करूया. तर मंडळी, तुम्ही पाहत आहात ऑक्सफर्ड स्ट्रीट आणि तुम्ही ही जी गर्दी पाहताय, आज किती गर्दी आहे. तर पहिल्यांदाच आपण हे एच एम लागलेलं आहे त्या शॉपिंग सेंटरमध्ये जाऊन आपण पाहणार आहोत. हो, काय सुंदर डेकोरेशन केलेलं आहे हे. हे आहे एच एम आणि छान छान ड्रेसेस आहेत. हे पहा, छान छान लेडीज वेअर्स आहे. हा पहा किती छान, हा किती सुंदर टॉप आहे पहा. सिक्स्टी फाय पाऊंडाचा आहे, म्हणजे हा सात हजाराचा टॉप आहे पहा. एच एम मधला ऑक्सफर्ड स्ट्रीटवरती हे शॉप आहे. आणि हा एक छान आहे पहा, सुंदर. ओके, हा दोन हजाराचा आहे. तर मंडळी, एच एम मधून मी बाहेर पडलेले आहे. ऑक्सफर्ड स्ट्रीटवरती आहोत आपण. खूप दिवसांनी खरं तर मी आलेले आहे आणि आज आपण पाहणार आहोत येथील शॉपिंग सेंटर्स. मंडळी, हे ऑक्सफर्ड स्ट्रीट आहे ते किती म्हणजे खूप फेमस आहे लंडनमधील हे स्ट्रीट. इथले जे शॉप्स आहेत तिथल्या शॉप्सच्या किमती, तर मंडळी ते इथल्या शॉपच्या शॉप्समधून ज्या किमती आहेत त्या आपले जे नॉर्मल शॉप्स असतात लंडनच्या बाहेर, लंडन हे ऑक्सफर्ड स्ट्रीट आहे, पण ऑक्सफर्ड स्ट्रीटच्या बाहेरचे जे शॉप्स आहेत त्याच्या पिं किमती थोड्याशा कमी असतात. पण इथं थ्री टाइम्स मोर दॅन जे नॉर्मल शॉप्स असतात बाहेरचे त्याच्यापेक्षा खूप जास्त पटीने एक्सपेन्सिव्ह इथे कपडे असतात किंवा कुठलीही वस्तू घेतली तरी असते. हे पहा, स्पेशली आज वीकेंड असल्यामुळे फार गर्दी तुम्हाला दिसत असेल.
तर हे आहे क्लर्क शू शॉप आहे, बघूया का. इथे शूजच्या खूप खूप एक्सपेन्सिव्ह किमती असतात, कारण हे ऑक्सफर्ड स्ट्रीटवरती असल्यामुळे फार महाग इथं किमती लावलेले असतात. आपण फक्त बघतोय मंडळी, चला बाहेर जाऊया. दिवस आज छान आहे, छान असं सनशाईन पडलेलं आहे आज. आणि नॉर्मली असं वेदर मिळत नाही आपल्याला लंडनमध्ये, पण ज्या ज्या वेळेला असं चांगलं चांगलं वेदर असतं, ऊन पडलेलं असतं, सनशाईन असतं, त्यावेळेला बाहेर स इथे सगळेच येतात. ऊन इथे कमी असतं ह्या देशामध्ये. आणि स्पेशली आज विकेंड असल्यामुळे खूप गर्दी आहे. हे पहा मंडळी, जॉन लुईज आहे डिपार्टमेंट स्टोअर. चला आपण बघूया जॉन लुईजमध्ये काय काय छान छान गोष्टी मिळतात आपल्याला बघायला, ते आपण बघूया. तर हे आहे जॉन लुईस आणि तर आपण निघालेलो आहोत फर्स्ट फ्लोअर वरती. फर्स्ट फ्लोअरवरती स्क्वेअर आहे, तर आपण लेडीज कपडे आहेत पहिल्या मजल्यावरती, तर आपण तिथेच जाणार आहोत. हे पहा मंडळी, हे पिंक कलरचं टॉप आहे जॉन लुईस मधलं आणि ह्याची किंमत आहे जवळजवळ सतरा हजार रुपये. हे पहा, हाय. तर हे पहा, hundred and fifty five pounds, hundred and fifty five pounds म्हणजे जवळजवळ हे सतरा सतरा हजाराचं सतरा हजाराचं टॉप आहे जॉन लुईसमधलं, खूप सुंदर असं. जॉन लुईस जॉन लुईसमधून बाहेर पडत आहोत.
खूप सारे बिझनेसेस इथे बंद झालेले आहेत. पहा, खूप सारे शॉप्स बंद झालेले आहेत. अ, काय झालंय? खूप दिवसांनी मी इथे आलेले आहे या स्ट्रीटवरती. हे पहा, खूप सारे शॉप्स, खूप सारे बिझनेसेस बंद झालेले आहेत. हे काय खूप चांगलं साईन नाही मंडळी, कारण पॅन्डेमिकमध्ये क पॅन्डेमिकचा, कोरोनाचा परिणाम सगळ्या बिझनेसेसवरती सगळ्याच देशांमध्ये झालेला आहे. लंडनमध्ये पण त्याचा प्रभाव पडलेलाच आहे. पण हे बरोबर नाही की बिझनेसेस बंद आहे, शॉप्स अर्धे अधिक शॉप्स ह्या स्ट्रीटवरचे बंद पडलेले आहेत. झारा दिसलेला आहे, झारामध्ये जाऊन बघूया आपण काय नवीन झारामध्ये जाऊन बघूया. वरती निघालेलो आहोत. फर्स्ट फ्लोअरवरती वुमेन्स वेअर आहे. हे पहा, झाराचं व्हाईट टॉप्स आहे, twenty seven ninety nine, twenty eight पाऊंडाचं. हे जवळजवळ तीन हजाराचं टॉप आहे. पहा, छान आहे. आपण झारामधले कपडे बघतोय.
हा पण छान एक ड्रेस आहे. पस्तीस, हा पहा, पस्तीस पाऊंडाचा एक ड्रेस आहे. हे पहा मंडळी, किती छान स्वेटर आहे, लहान मुलांचा आहे पहा, six to seven year old. आणि हे सव्वीस पाऊंडाचा आहे, म्हणजे सत्तावीसशे अठ्ठावीसशेपर्यंत साडे. झारामधून मधून ना आपण बाहेर पडलेलो आहोत. आणि हा मंडळी, सगळीकडे ना कन्स्ट्रक्शन सुरू आहेत. Bond Street Bond Street underground station आलेलं आहे. हे पहा, बॉन्ड स्ट्रीट अंडरग्राऊंड स्टेशन आलेलं आहे. आईस्क्रीम पार्लर आहे. हे पहा, अर्धे अधिक बिझनेसेस बंद, झाकून ठेवलेले आहेत दुकानं. महागाई इतकी वाढलेली आहे लंडनमध्ये. तुम्ही पाहिले बिझनेसेस अर्धे अधिक बंद पडलेले आहेत. आणि महागाई सुद्धा खूप झालेली आहे. हे पहा मंडळी, इथे सुद्धा बघा, हे पहा, हे सुद्धा शॉप बंद पडलेलं आहे. तर मंडळी, महागाई आणि बेरोजगार ह्याच्यामुळे लंडन सुद्धा, लंडनचे लोक सुद्धा हैराण आहेत. एक पाऊंडाची वस्तू जवळजवळ पाच ते सहा पाऊंडापर्यंत मिळते. एक पाऊंडाला इथे काय मिळत नाही, पण मी तुम्हाला फॉर एक्झाम्पल सांगते. राहणीमान अगदी नकोसं झालेलं आहे इथे. पण आपल्याला जसं दिसतं तसं इथे नसतं. आपल्याला जसं आपण जसं पिक्चरमध्ये बघतो सगळा भूलभुलैया की लंडनचं जसं आपण चित्र बघतो तसं आता राहिलेलं नाहीये.